मुंबई शहरामध्ये मध्यंतरी वंचित बहुजन आघाडी आणि बौद्ध महासभा यांचा संयुक्त सभा झाल्या. त्यामध्ये बौद्ध समाजाचे सामाजिक, राजकीय आणि धार्मिक प्रश्न याची चर्चा झाली. बऱ्याच ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला. लोकांनी त्याच्यामध्ये सहभागी घेतलाय. या पूर्ण दौऱ्याचं सांगता बारा एप्रिलला गोवंडी या ठिकाणी होणार आहे. मी तमाम बौद्ध बांधवांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या गोवंडीच्या सभेला हजर राहावे. आपण हजर राहाल हीच विनंती. जय भीम.